नमस्कार. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत सादर केलेल्या कवितेच्या मैफिलीच्या आजच्या भागात, तू आहेस ना या कविता मैफिलीच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. आजच्या भागात आपण प्रथम ऐकूया कवयित्री Pooja भडांगे यांच्या ऐहिकाच्या मृगजळात या कविता संग्रहातली कविता नमस्कार. बाई तुझ्या पायाखाली उन्हाळली वाट, भाजू गेले तळ पाय तरी मान ताठ. बाई तुझ्या पायाखाली उन्हाळली वाट, भाजू गेले तळपाय तरी मान ताठ. टिचलेल्या बांगडीचा कोना खरचटे, तरी मोळी उचलते तुझे मनगट. बाई तुझ्या पाठीवर झोडलेले डाग, चुरचुरे चोळी काठी नाजूक असा भाग. फाटक्याशा पदरात लपवून लाज, दोन्ही खांदे झाक आणि घरंदाज वाग. बाई तुझ्या डोळ्यामध्ये का ग रोज पाणी, बाभळीचा जन्म तुझी बोचरी कहाणी. अधांतरी झुला तुझा तारेवर जीव, तरी कशी गाते बाई आनंदाची गाणी. बाई तुझ्या हातावर रंगलेली मेहंदी, बाई तुझ्या हातावर रंगलेली मेहंदी, ठिपक्यात जोडलेल्या सोसण्याच्या नोंदी. दोन दिवस कौतुक मग खेळ जुना, एक बोट भाजलेलं एका बोटी चिंधी. बाई तुझं मोठं मन तुझ्याहून थोर, बाई तुझं मोठं मन तुझ्याहून थोर, हाल सोसून सोसून झालं मऊ शार. कुणा कुणासाठी जीव जाळशील रोज, तुझ्या उभ्या आयुष्याला माझा नमस्कार. कवयित्री Pooja भडांगे यांच्या ऐहिकाच्या मृगजळात या कविता संग्रहातली ही कविता. शिकणाऱ्या, कौशल्य आत्मसात करणाऱ्या पण ती कौशल्य न वापरणाऱ्या स्त्रियांविषयी लिहिताना केवळ 7 शब्दांची एक कविता करणाऱ्या कवी किरण येले यांच्या काही कविता आज आपण ऐकूया. बाईच्या कविता या पहिल्या कविता संग्रहामध्ये त्यांनी ही 7 शब्दांची कविता लिहिलेली होती.
बाई नख वाढवते आणि आयुष्यभर फक्त रंगवते. या कविता संग्रहानंतरचा दुसरा कविता संग्रह त्यांचा नुकताच आलाय, बाई बाई गोष्ट सांग. अर्थातच बाईच्या कविता या काव्यसंग्रहाचा भाग 2 या कविता संग्रहातल्या काही कविता आज आपण ऐकूया. कवी किरण येले यांच्या सीतेनं लिहिलेली पत्र. सीतेनं खूप भूर्ज पत्रावर पत्र लिहिली होती. अगदी परीक्षेच्या आदल्या रात्री, लवकुश गर्भात वाढतानाच्या दिवसात, आत हालचाल करताना, त्यांचा जन्म झाल्यावर, अश्वमेध यज्ञाची वार्ता ऐकल्यावर एक मोठं बाळ झालं होतं या भुर्जपत्रांचं. आणि त्यासोबत होतं एक शेवटचं पत्र, भूमीला पोटात घे सांगण्याच्या रात्री लिहिलेलं. ही सगळी पत्र तिनं रामाला नाही, बायानो तुम्हाला लिहिली होती, जी कुणालाच सापडली नाहीत नंतर. तेही बरंच झालं. ही पत्र जी कुणालाच सापडली नाहीत ते बरंच झालं. सापडली असती तर तुम्ही त्या पत्रांची पूजा नक्की केली असती. याच कविता संग्रहातली आणखीन एक कविता, बये इतकं सोपं नाही तुला समजणं. बये इतकं सोपं नाही तुला समजणं जितकं पुरुष समजतो. निगुतीनं उबदार विणावं वस्त्र, एक एक टाका तसं विणावं लागतं तुला. कधी उचकटलाच त्यातला एक तर तट तट तुटत जाते वीण, तशी निघतेस तू सगळ्यातून. कसलाही माग नाही सुटण्याचा तुटण्याचा. बये तू शांती आहेस अशांतीची, तू तृप्ती आहेस अतृप्तीची, तू गर्दीतला एकांत आणि हसरा आकांत. बोलतेस खूप बाहेरचं वरचं, लपवत दाबत आतलं अंतरीचं. तुझं मौन अदृश्य, तुझे हुंदके लपलेले, शब्द कृत्रिम, आवाज दबलेले. एकांतातलं नीरव बोलणं तुझं ज्याला समजेल तो पुरुष. मनातल्या मनातनं लाजणं तुझं ज्याला समजेल तो पुरुष. कधी भेटेल कुठे भेटेल माहीत नाही काही, 7 जन्म सरले तरी सापडत नाही बाई. बये इतकं सोपं नाही तुझं नीरव बोलणं ऐकणं आणि तुला समजणं जितकं पुरुष समजतो. कवी किरण येले यांची ही कविता. आजचा भाग इथे थांबूया. लवकरच भेटू उद्याच्या भागात अन्य काही कवींच्या कवितांसह. तोपर्यंत नमस्कार.